नमस्कार मित्रांनो, आवाज येतोय का? एकदा कमेंट्स करा बरं. चला, नमस्कार मित्रांनो, एम एच पोलीस भरती ह्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. आपल्या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर ते पण करून घ्या. चला, एकदा मी लिंक शेअर करतो, आपण क्लास सुरू करू. तुम्ही पण शेअर करा सर्व जणांना तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला. चला, सर्व ग्रुपला मी लिंक टाकलेली आहे. चला, सुरू करतो मी शिकवायला.
तर आपण सरळ व्याजाचं सूत्र पाहू, आज बघू आपण. सरळ व्याज सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. मित्रांनो, सरळ व्याजामध्ये दोन प्रकार पडतात. एक दिवसाचे प्रश्न विचारतात, म्हणजे दिवस दिलेले असतात आपल्याला, त्याचे दिव दिवसाचे प्रश्न असतात, त्याला आपल्याला तीनशे पासष्टने काय करावं लागते, भागावं लागते. आणि दुसरे देतात महिन्यावरचे, ठीक आहे, त्याला आपण बाराने भागतो. हॅलो पठाण सर, आपल्या चॅनलला चॅनलची लिंक आहे ना सर्वच ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला सेंड करावी. त्यानंतर मुद्दलचं सूत्र, मुद्दल बरोबर सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर भागिले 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 दर गुणिले काळ. त्यानंतर दर काढण्यासाठी दर काढण्यासाठी दर काढण्यासाठी दर काढण्यासाठी दर काढण्यासाठी सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले काळ. आणि काळ काढण्यासाठी काळ काढण्यासाठी सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर भागिले भागिले दर दर गुणिले काय मुद्दल. त्यानंतर रास विचारल्यास रास विचारल्यास सरळ व्याज सरळ व्याज अधिक अधिक काय येतंय, मुद्दल येतंय. ठीक आहे, आपण सरळ व्याज पाहिलं, त्यानंतर दिवसावरील प्रश्न पाहिले, महिन्यावरील प्रश्न पाहिले, काल आपण मुद्दलही पाहिली, आज आपण दर पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, चला लाईक करा एकदा सेशनला.
चला पहिला प्रश्न, सहा हजार रुपये रकमेवर पाच वर्षात दीड हजार रुपये सरळ व्याज मिळते तर व्याजाचा दर काय असेल? व्याजाचा दर काय असेल? चला सूत्र लिहितो मी इथे. दर बरोबर सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर गुणिले शंभर गुणिले शंभर मुद्दल गुणिले काळ. चला कमेंट्स करा बरं एकदा. चला उत्तराचे. चला सोडवतो. सरळ व्याज किती दिलेलं आहे आपल्याला? सरळ व्याज आपल्याला दीड हजार रुपये आपल्याला काय दिलेलं आहे? सरळ व्याज दिलेलं आहे. किती दिलेलं आहे? दीड हजार रुपये. त्यानंतर शंभर भागिले मुद्दल किती आहे? सहा हजार रुपये मुद्दल आहे आणि कालावधी किती आहे तर पाच वर्ष आहे. हे खालचे तीन शून्य गेले, वरचे हे दोन शून्य आणि हा एक शून्य. आता पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. आता ह्या दोनने ह्या सहाला भाग देऊ, बेत्रिक सहा, आणि तीनने पुन्हा ह्या पंधराला भाग देऊ, तीना पाची पंधरा. म्हणजे आपला दर किती किती आलेला आहे? दर हे पाच टक्के दर आलेला आहे आपला. बरोबर पठाण सर. चला नेक्स्ट प्रश्न, आठ हजार रुपये रकमेवर सहा वर्षात चार हजार तीनशे वीस रुपये सरळ व्याज मिळते तर व्याजाचा दर काय असेल? चला तो सूत्र लिहितो. दर बरोबर दर बरोबर दर बरोबर सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर भागिले भागिले मुद्दल मुद्दल गुणिले काळ. चला सोडवू फास्ट मध्ये. आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपला लिंक शेअर करा एकदा, कोणी जॉईन झाले झालं नसेल ते होतील. ठीक आहे, चला सोडवतो.
सरळ व्याज किती आहे? बरोबर पठाण सर नऊ टक्के. सरळ व्याज आपल्याला दिलेलं आहे चार हजार तीनशे वीस गुणिले शंभर गुणिले शंभर भागिले मुद्दल किती दिलेली आहे? आठ हजार रुपये मुद्दल आहे. त्यानंतर कालावधी किती आहे तर सहा वर्ष आहे. आता खालचे तीन शून्य आणि वरचे तीन शून्य निघून गेले. आता सहाने चारशे बत्तीसला सहाने चारशे बत्तीसला भाग देऊ आपण. साई सत साई सत एक सेकंड एक सेकंड सहाने नाही आठने भाग देऊ. आठा पंचे चाळीस, आठा पंचेचाळीस, आठ चौक बत्तीस आणि साईन नव्हे चौपन्न, म्हणजे आपले किती येतील हे नऊ टक्के येतील. काय आला? दर आला. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न, पाच हजार रुपये रकमेवर तीन वर्षात नऊशे रुपये सरळ सरळ व्याज मिळते तर व्याजाचा दर काय असेल? हॅलो भारती सर, चला सूत्र लिहितो इथं मी. दर बरोबर सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले काळ. चला येऊ द्या तुमच्या कमेंट्स. सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. चला सोडवतो. बरोबर पठाण सर सहा टक्के. सरळ व्याज किती दिलेलं आहे? नऊशे रुपये आपल्याला सरळ व्याज दिलेला आहे गुणिले शंभर. मुद्दल किती दिलेली आहे? पाच हजार रुपये मुद्दल दिलेली आहे आपल्याला आणि कालावधी किती आहे? तीन.
खालचे तीन शून्य वरचे तीन शून्य गेले, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ आणि तीन गुणिले दोन म्हणजेच सहा टक्के काय आलेला आहे, हे दर आलेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न, सात हजार रुपये रकमेवर दोन वर्षात नऊशे ऐंशी रुपये सरळ व्याज मिळते तर व्याजाचा दर काय असेल? चला सूत्र लिहितो मी इथे. दर बरोबर सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले काळ. चला येऊ द्या उत्तर तुमचं. सात टक्के. चला पठाण सरांनी काढलेला आहे. सरळ व्याज किती दिलेलं आहे? नऊशे ऐंशी रुपये सरळ व्याज आहे गुणिले शंभर भागिले मुद्दल किती दिलेली आहे? मुद्दल ही सात सात हजार रुपये काय दिलेली आहे? मुद्दल दिलेली आहे आणि कालावधी किती आहे? दोन वर्ष. हे खालचे तीन शून्य आणि वरचे तीन शून्य गेले. आता सात ने अठ्ठ्याण्णवला भाग देऊ. सात एके सात, उरले दोन, उरले दोन, सात चौक सात चौक अठ्ठावीस आणि ह्या दोनने ह्या चौदाला भाग दिला तर सातचा भाग जातो, बेसाती चौदा. आपलं दर किती आलेला आहे तर सात टक्के काय आलेला आहे आपला दर आलेला आहे, ऑप्शन क्रमांक बी. चला नेक्स्ट प्रश्न, चार हजार रुपये रकमेवर एका वर्षात दोनशे ऐंशी सरळ सरळ व्याज मिळते तर व्याजाचा दर काय असेल? चला सूत्र लिहितो तर मी इथे. दर बरोबर मुद्दल सॉरी सरळ व्याज सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले काळ. चला उत्तर येऊ द्या. चला सोडवतो प्रश्न. सरळ व्याज किती दिलेलं आहे? दोनशे ऐंशी रुपये दिलेला आहे. त्यानंतर गुणिले शंभर भागिले मुद्दल किती दिलेली आहे? तर चार हजार रुपये मुद्दल दिलेली आहे आणि कालावधी किती आहे? तर एक वर्ष आहे. हे खालचे तीन शून्य आणि हे वरचे तीन शून्य कटले, उरलं काय? अठ्ठावीस भागिले चार, बरोबर. पटान सर सात टक्के. चार सत्त अठ्ठावीस, चार सत्त अठ्ठावीस म्हणजे सात टक्के काय आलेलं आहे आपलं दर आलेला आहे. ऑप्शन क्रमांक बी. चल नेक्स्ट प्रश्न. नऊ हजार रुपये रकमेवर आठ वर्षात तीन हजार सहाशे रुपये सरळ व्याज मिळते, तर व्याजाचा दर काय असेल? चला सूत्र लिहितो तोवर मी. दर बरोबर सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले काळ. चला उत्तर आलेलं आहे पठाण सरांचं पाच. चला सरळ व्याज किती आलेले आहे? तीन हजार सहाशे रुपये सरळ व्याज आहे गुणिले शंभर भागिले मुद्दल किती दिलेली आहे? नऊ हजार दिलेली आहे आणि आठ वर्ष कालावधी आहे. हे तीन शून्य आणि वरचे तीन शून्य गेले, नऊ चौक छत्तीस आणि बेदोनी चार, सॉरी चार एके चार, चार दोन्ही आठ आणि हे दोनने हे पाचला भाग दहाला भाग दिला तर पाचचा भाग जातो, म्हणजे पाच टक्के काय आला आपला हे दर आलेला आहे. पाच टक्के काय आलेला आहे आपला दर आलेला आहे. चला नेक्स्ट प्रश्न. बारा हजार रुपये रकमेवर नऊ वर्षात सहा हजार चारशे ऐंशी रुपये सरळ सरळ व्याज मिळते, तर व्याजाचा दर काय असेल?
चला सूत्र लिहितो इथे. दर बरोबर सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल मुद्दल गुणिले दर सॉरी काळ. चला येऊ द्या उत्तर तुमचं. चला बरोबर आहे तुमचे उत्तर. चला सोडव. सरळ व्याज किती दिलेलं आहे? सरळ व्याज आपल्याला सहा हजार चारशे ऐंशी रुपये सरळ व्याज दिलेला आहे, गुणिले शंभर भागिले मुद्दल किती दिलेली आहे तर बारा हजार रुपये मुद्दल आहे आणि कालावधी किती आहे तर नऊ वर्ष, नऊ वर्ष आहे. हे तीन तीन शून्य आणि हे तीन शून्य गेले. ठीक आहे. नवा साती साती त्रेसष्ट उरला एक, नऊ दोन्ही अठरा आणि बार सक बार सक बहात्तर, म्हणजे आपलं सहा टक्के काय आलेलं आहे, हे दर आलेला आहे. ऑप्शन क्रमांक बी बरोबर पठाण सर. चला नेक्स्ट प्रश्न. दहा हजार रुपये रकमेवर सहा वर्षात तीन हजार सहाशे सरळ व्याज मिळते तर व्याजाचा दर काय असेल? चला सूत्र लिहितो. दर बरोबर सरळ व्याज सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर भागिले भागिले मुद्दल मुद्दल गुणिले काळ. चला बरोबर आहे पठाण सर, सहा टक्के. सरळ व्याज किती आहे तर तीन हजार सहाशे रुपये आपलं सरळ व्याज आहे, गुणिले शंभर भागिले मुद्दल किती दिलेली आहे दहा हजार रुपये मुद्दल दिलेली आहे, गुणिले सहा वर्ष काय कालावधी आहे.
खालचे चार शून्य आणि हे वरचे चार शून्य कटले, सहा सहा छत्तीस, म्हणजे सहा टक्के काय आपला दर आलेला आहे, सहा टक्के दर आलेला आहे. चला नेक्स्ट प्रश्न. आठ हजार रुपये रकमेवर सहा वर्षात एक हजार चारशे चाळीस रुपये सरळ व्याज मिळते तर व्याजाचा दर काय असेल? चला सूत्र लिहितो तोवर. दर बरोबर सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले काळ. चला पठाण सरांचं उत्तर आलेलं आहे, सहा टक्के पठाण सर म्हणतात. तर सरळ व्याज, सरळ व्याज किती आहे? चौदा चाळीस, एक हजार चारशे चाळीस गुणिले शंभर भागिले मुद्दल किती दिलेली आहे? आठ हजार रुपये गुणिले सहा. खालचे तीन शून्य आणि हे वरचे तीन शून्य गेले, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, उरले दोन, सहा चौक चोवीस आणि आठ त्रिक चोवीस, म्हणजेच तीन टक्के हे काय आपलं दर आलेला आहे, ऑप्शन क्रमांक चार. चला नेक्स्ट प्रश्न, हा शेवटचा प्रश्न आहे. दहा हजार रुपये रकमेवर दोन वर्षात सोळाशे रुपये सरळ व्याज मिळते तर व्याजाचा दर काय असेल? लाईक केलेलं नसेल आपल्या व्हिडिओला तर लाईक करा, ठीक आहे. <clears throat> सूत्र लिहितो तोवर. दर बरोबर सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले काळ. चला येऊ द्या तुमच्या कमेंट्स एकदा. शेवटचा प्रश्न आहे आपला हा.
जे आता जॉईन झालेले आहेत त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. बरोबर पठाण सर आठ टक्के. सरळ व्याज किती दिलेलं आहे? सोळाशे रुपये गुणिले शंभर भागिले मुद्दल किती दिलेली आहे तर दहा हजार रुपये मुद्दल दिलेली आहे. त्यानंतर कालावधी किती आहे तर दोन. हे खालचे चार शून्य आणि वरचे हे चार शून्य कटले तर बेने ह्या सोळाला भाग दिला तर आठचा भाग जातो, म्हणजे आठ टक्के काय आपलं हे दर असेल. ठीक आहे, तर ह्या ठिकाणी आपण थांबू. आपले जे चार व्हिडिओ झालेले आहेत ते बघितले नसताल तर ते जाऊन बघा. हाय ललित सर, हा शेवटचा प्रश्न होता. आपण उद्या काय शिकणार आहोत तर वर्षावरील. चला आजच घेऊन टाकू का हे वर वर्ष काढणे, हे आजच घेऊन टाकू का? ठीक आहे, उद्या घेतो. या ठिकाणी मी थांबतो.